तर बेटा ही सारणी पूर्ण करण्यासाठी काय करायचं अगोदर, समजा मजुरांची संख्या x व दिवस y मानू. समजा मजुरांची संख्या x व दिवस y मानू. मग आता आपल्याला माहिती काय सांगितलेलं आहे, एक काम पूर्ण करण्यासाठी लावलेल्या मजुरांची संख्या आणि काम पूर्ण करण्यासाठी लागणारे दिवस यांची माहिती खालील सारणीत दिलेली आहे, ती सारणी पूर्ण करा. म्हणजेच काम आहे बेटा, एक काम पूर्ण करण्यासाठी जसं जसं मजुरांची संख्या वाढवली तसे तसे दिवस कसे लागतील बेटा, कमी लागतील, हे आपणा सर्वांना कळतेच. आणि जसे जसे मजुरांची संख्या कमी झाली तसं तसं ते काम पूर्ण करण्यासाठी दिवस कसे लागतील बेटा, जास्त लागतील. म्हणजे या दोघांमध्ये एक्स मध्ये आणि वाय मध्ये कोणतं चलन आहे बेटा, व्यस्त चलन आहे. म्हणजेच एक्स कमी केला तर वाय जास्त वाढेल आणि एक्स वाढवला तर वाय काय होईल, कमी लागेल. म्हणजेच एक्स कमी केला म्हणजे मजूर कमी केले तर दिवस वाढतील कामाचे दिवस. जसं इथं बघितलं आपण, इथं मजुरांची संख्या जास्त आहे, 30 आहे, तर दिवस कसे लागायले, कमी लागायले, 6 दिवस. इथं मजुरांची संख्या कमी केली तर दिवस कसे व्हायले, वाढायलेत. म्हणजेच हे दोन मजुरांची संख्या आणि मजूर दिवस हे कसे आहेत, व्यस्त चलनामध्ये आहेत. म्हणून याला आपण कसं लिहू शकतो, म्हणून एक्स व्यस्त चलनामध्ये आहे, म्हणजेच एक्स व्यस्त चलन म्हणजेच एक्स व्यस्त चलनामध्ये 1 छेद वाय असं आपण लिहू शकतो याला. म्हणजेच याला कसं लिहिता येते आपल्याला, म्हणून एक्स बरोबर आहे के छेद वाय असं म्हणता येईल. म्हणून के बरोबर आहे एक्स वाय हे गुणोत्तर असते, म्हणजे हे गुणाकार असते, एक्स आणि वाय चा गुणाकार असते. के हा काय आहे, चलनाचा स्थिरांक आहे. के हा चलनाचा स्थिरांक आहे. म्हणजेच के ची किंमत म्हणजेच एक्स आणि वाय चा काय असतो या ठिकाणी, गुणाकार असतो बेटा. मग आता या ठिकाणी आपल्याला 30 आणि 6 मध्ये, म्हणून आता के ची किंमत काढायची आहे. के बरोबर आहे एक्स किती आहे बेटा, 30 आहे आणि वाय किती आहे, 6 आहे. 30 गुणिले 6 म्हणजेच के ची किंमत किती आहे या ठिकाणी, बरोबर आहे 30 सक 180. म्हणून के बरोबर आहे 180 हे उत्तर या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. के ची किंमत किती आली, 180 आली. मग आता आपल्याला या ठिकाणी या पहिल्या उदाहरणामध्ये म्हणजेच एक्स बरोबर किती सांगितलं, एक्स बरोबर काढायचं आहे आणि वाय बरोबर किती आहे, वाय बरोबर 12 आहे. आता के बरोबर किती आहे तर आपल्याला माहितच आहे, म्हणजेच के बरोबर आहे एक्स वाय हे लिहून टाकायचं, हा चलनाचं समीकरण लिहून टाकायचं.
के बरोबर एक्स वाय. मग के ची किंमत किती आहे बेटा? 180 आहे. 180 बरोबर आहे एक्स गुणिले 12, म्हणून एक्स बरोबर आहे 180 छेद 12. गुणाकाराचं 12 भागाकारामध्ये गेलं, 12 1 12, 12 1 12, 18 मधून 12 गेले, किती राहिले बेटा? 6 राहिले या ठिकाणी. मग इथे 60 झाले, 12 पंचे 60, म्हणून एक्स बरोबर आहे 15 हे उत्तर प्राप्त झालं बेटा या ठिकाणी 15. मग इथे काय येईल? 15 येईल. नंतर आपल्याला काय करायचं इथं? एक्स ची किंमत दिली 10, एक्स बरोबर 10, तर वाय बरोबर किती? आता या ठिकाणी सुद्धा के बरोबर एक्स वाय, के ची किंमत किती आहे मग? 180 आहे, बरोबर एक्स ची किंमत आहे 10 आणि वाय ला वाय, म्हणून वाय बरोबर आहे 180, गुणाकाराचं 10 भागाकारामध्ये गेलं, मग इथं 0 0 कटले बेटा, मग 18 छेद 1 म्हणजेच किती आलं मग? वाय बरोबर आहे 18 हे उत्तर आलेलं आहे, वाय बरोबर 18. इथं आपण 18 लिहू शकतो. सर्वात शेवटचं जे आपल्याला या ठिकाणी सारणीमधला रकाना पूर्ण करायचा आहे, एक्स ची किंमत सांगितली का नाही, एक्स बरोबर किती, वाय बरोबर किती सांगितलेलं आहे? 36 सांगितलेलं आहे. के बरोबर आहे एक्स वाय, के ची किंमत किती आहे बेटा? 180 आहे आणि एक्स ची किंमत काढायची आहे, वाय बरोबर किती आहे? एक्स गुणिले 36, म्हणून एक्स बरोबर आहे 180 आणि गुणाकाराचं 36 भागाकारामध्ये गेलं, मग 36 आणि 180 या 18 36चा आपल्याला पाढा येत नाही, मग आपण काय करूयात? 18चा पाढा देऊयात. 18 एका 18, 18 दोन्ही 36, 18 एक 18 आणि 0ला 0चा भाग 10 छेद 2 आला बेटा, म्हणजेच 10 छेद 2 असं आपण लिहू शकतो. आणि नंतर परत बे एक बे आणि बे पंचे 10, म्हणून एक्स बरोबर किती आला बेटा? 5 आलेला आहे. तर अशा प्रकारे आपण एक्स ची किंमत या ठिकाणी इथं 5 लिहू शकतो बाळांनो. अशा प्रकारे ही सारणी पूर्ण करायची असते. फक्त दोन बाबी लक्षामध्ये ठेवा बेटा. तर समचलनामध्ये हे गुणोत्तर स्थिर असते, गुणोत्तर एक्स भागिले वाय स्थिर असते, समान असते, सारखं असते. आणि व्यस्तचलनामध्ये यांचा गुणाकार, एक्स आणि वाय चा गुणाकार समान असतो, स्थिर असतो, सारखा असतो, स्थिरांक असतो, के बरोबर एक्स वाय असते. आणि समचलनामध्ये एक्स छेद वाय बरोबर के असते. ह्या दोन बाबी लक्षामध्ये ठेवायच्या, बाकी काही अवघड नाही. हे समीकरण तयार करायचं आणि हे समीकरण तयार करून या समीकरणाची आपण किंमत ठेवायची.
तेव्हा समीकरणामध्ये के ची किंमत काढायची. समीकरणामध्ये या पहिल्या ज्या माहितीच्या आधारे आपण के ची किंमत काढली आणि या के च्या किमतीच्या आधारे व एक्स किंवा वाय या दोन्हीपैकी एकाची किंमत जर आपल्याला प्राप्त झाली असेल, सांगितलेली असेल गणितामध्ये, तर दुसरी किंमत आपल्याला सहजपणे अशा तीन उदाहरणाद्वारे आपण कशी काढता येते हे आपण शिकलेलं आहे. व अशा प्रकारे प्रश्न पहिला शिकलेला आहे याच्यातला. लगेच आपण पुढचे प्रश्न बघूयात. तर मुलांनो, दुसरा प्रश्न आहे, प्रत्येक उदाहरणात चलनाचा स्थिरांक काढा व चलनाचे समीकरण लिहा. या ठिकाणी चार उपप्रश्न दिलेले आहेत. या चारही उपप्रश्नामध्ये आपल्याला या चार उपप्रश्नामध्ये काय करायचं आहे, चलनाचा स्थिरांक काढायचा आहे आणि काय करायचं, चलनाचं समीकरण लिहायचं बेटा. मग खूप सोपी बाब आहे. पी व्यस्त चलनात आहे क्यूच्या, म्हणजे त्याला आपल्याला कसं लिहिता येते बेटा, पी व्यस्त चलनात आहे क्यूच्या, म्हणजेच पी बरोबर आहे के छेद क्यू असं लिहू शकतो. म्हणून के बरोबर आहे पी क्यू असं सुद्धा आपणास लिहिता येते. म्हणजेच के बरोबर आहे पी आणि क्यू चा गुणाकार. मग आता आपल्याला के ची किंमत काढायची आहे, म्हणजेच स्थिरांक काढायचा. स्थिरांक म्हणजेच काय आहे बेटा, के आहे. म्हणून के बरोबर आहे पी ची किंमत किती सांगितलेली आहे, 15 सांगितलेली आहे आणि क्यू ची किंमत किती आहे, 4 आहे. 15 गुणिले 4 बरोबर 60. म्हणून के बरोबर 60 हा काय झाला, चलनाचा स्थिरांक झाला बेटा. म्हणून चलनाचा स्थिरांक असं लिहा वाटल्यास, चलनाचा स्थिरांक बरोबर के बरोबर आहे 60 आहे बेटा. मग आता आपल्याला चलनाचं समीकरण लिहायचं. चलनाचं समीकरण के बरोबर पी क्यू आहे. मग के बरोबर पी क्यू, के ची किंमत किती आहे, 60 आहे. म्हणजेच पी क्यू बरोबर 60 हे चलनाचं समीकरण आहे. म्हणून चलनाचे समीकरण कसं लिहिता येते बेटा, के बरोबर पी क्यू आहे आणि पी क्यू ची के ची किंमत किती आहे, 60 आहे. समीकरण काय होईल मग, पी क्यू बरोबर 60 हे काय होईल, चलनाचं समीकरण होईल बेटा. अशा प्रकारे आपण हे चलनाचं समीकरण आणि चलनाचा स्थिरांक आपण या ठिकाणी लिहिलेला आहे. दुसऱ्या उदाहरणामध्ये झड हा डब्ल्यू च्या व्यस्त चलनामध्ये आहे, याला सुद्धा आपण असंच लिहू शकतो. झड व्यस्त चलनात आहे डब्ल्यू च्या, म्हणजेच झड बरोबर आहे के छेद डब्ल्यू, म्हणजेच के बरोबर आहे झड डब्ल्यू. आता मग आपण झड आणि डब्ल्यू ची किंमत त्याच्यामध्ये ठेवूयात. म्हणून के बरोबर आहे झड ची किंमत आहे 2.5 2.5 गुणिले W ची किंमत आहे 24 बरोबर आहे 24 1 24, 24 2 48, 24 3 72, 24 4 96, 24 5 120 ला 0 हातचे आले 12, 24 2 48 आणि 12 किती होतात बेटा 60 होतात, म्हणजेच 60.0 येते. म्हणून के बरोबर किती मग 60.0 म्हणजेच 60 होतात बेटा, 60 हे लक्षात ठेवा. म्हणजेच आपण याला चलनाचा स्थिरांक म्हणून असं लिहू शकतो. म्हणून चलनाचा स्थिरांक बरोबर 60, चलनाचा स्थिरांक बरोबर के बरोबर आहे 60. आणि चलनाचं समीकरण काय आहे बेटा? चलनाचं समीकरण के ची किंमत किती आहे 60 आहे आणि ZW मध्ये 60 ह्याची किंमत आहे, तर ZW बरोबर 60 हे समीकरण आपल्याला प्राप्त होते. ZW बरोबर आहे 60 हे चलनाचं समीकरण आपणास प्राप्त होते बेटा. तिसरा प्रश्न आहे एस हा टी वर्गच्या व्यस्त चलनामध्ये आहे. मग आपण याला सुद्धा असं लिहू शकतो, एस व्यस्त चलनामध्ये आहे टी वर्गच्या, म्हणजेच एस बरोबर आहे के छेद टी वर्ग, म्हणजेच के बरोबर आहे एस टी वर्ग. मग आपण या ठिकाणी के ची किंमत काढताना काय करू शकतो, के बरोबर आहे एस ची किंमत घ्यायची 4 आणि टी ची किंमत घ्यायची या ठिकाणी एस च्या ठिकाणी एस ची किंमत ठेवायची 4 आणि टी वर्ग म्हणजेच 5 चा वर्ग, 4 गुणिले 5 चा वर्ग बरोबर आहे 4 गुणिले 5 चा वर्ग किती होतो बेटा 25 होतो. मग 25 चोक किती झाला बेटा 100 झालेला आहे. म्हणून चलनाचा स्थिरांक किती आला याचं उत्तर, स्थिरांक म्हणजेच काय के बरोबर आहे 100 हे उत्तर आपणास प्राप्त झालेलं आहे. आणि चलनाचं समीकरण काय झालं बेटा, चलनाचे समीकरण काय आहे के बरोबर एस टी वर्ग आणि के ची किंमत किती आलेली आहे 100 आलेली आहे. मग समीकरण काय होते एस टी वर्ग बरोबर आहे 100 हे चलनाचं समीकरण आहे बाळांनो या ठिकाणी. मग हे आपण लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे एक्स हा वर्गमुळात वायच्या व्यस्तचलनामध्ये आहे, वर्गमुळात वायच्या. मग याला सुद्धा आपण तसंच लिहूयात, एक्स हा व्यस्त चलनात आहे वर्गमुळात वायच्या, म्हणजेच याला एक्स बरोबर आहे के छेद वर्गमुळामध्ये वाय, म्हणजेच के बरोबर आहे एक्स वर्गमुळामध्ये वाय असं लिहू शकतो. म्हणून के ची किंमत काढताना एक्स ची किंमत किती सांगितली बेटा या ठिकाणी 15 घेतली आणि वर्गमुळात वाय ची किंमत किती सांगितली y ची किंमत किती सांगितली? 9 सांगितली. मग 15 वर्गमुळामध्ये 9 बरोबर आहे 15ला 15 वर्गमुळामध्ये 9 ची किंमत किती आहे बाळांनो? तर 3 आहे. 9चं वर्गमूळ 3 आहे आपणास माहित आहे. म्हणजेच 15 गुणिले 3 म्हणजेच म्हणून के बरोबर किती येते बेटा? मग आता 15 त्रिक 45 हे उत्तर येते. 15 त्रिक 45. म्हणून चलनाचा स्थिरांक, म्हणून चलनाचा स्थिरांक बरोबर के बरोबर आहे 45 आणि चलनाचे समीकरण, चलनाचं समीकरण बरोबर आहे के ची किंमत किती निघाली बेटा? 45. मग समीकरण काय होते? x वर्गमुळामध्ये y बरोबर 45 हे समीकरण आपणास चलनाचं प्राप्त होते. अशा प्रकारे या चार उदाहरणामध्ये चलनाचा स्थिरांक काढलेला आहे आपण आणि चलनाचं समीकरण सुद्धा काढलेलं आहे. लगेच आपण तिसरा प्रश्न सोडूयात. तर मुलांनो, तिसरा प्रश्न आहे, सफरचंदांच्या राशीतील सर्व सफरचंदे पेट्यांत भरायची आहेत. प्रत्येक पेटीत 24 सफरचंदे ठेवली तर ती भरण्यासाठी 27 पेट्या लागतात. जर प्रत्येक पेटीत 36 सफरचंदे ठेवली तर किती पेट्या लागतील? बेटा, सफरचंदांची रास आहे म्हणजे त्या सफरचंदाच्या राशीमध्ये विशिष्ट असे मोजून सफरचंद आहेत. विशिष्ट त्या सफरचंदाची संख्या कशी आहे? समान आहे, सारखी आहे, स्थिरांक आहे. म्हणजेच सफरचंदाची संख्या सफरचंदाची पेटीमध्ये ठेवायची आहे. म्हणजेच सफरचंदाच्या पेटीमध्ये कमी सफरचंद ठेवले तर पेट्यांची संख्या कशी होईल? वाढेल. आणि सफरचंदाच्या पेटीमध्ये जास्त सफरचंद ठेवली तर पेट्यांची संख्या कशी होईल? कमी होईल. म्हणजेच हे यावरून ओळखून घ्यायचं की हे व्यस्त चलनाचं उदाहरण आहे. म्हणजे आपण या ठिकाणी मग सफरचंदांची संख्या आणि सफरचंदासाठी लागणाऱ्या पेट्या यांना आपण एक्स आणि वाय समजूया. समजा सफरचंदांची संख्या एक्स व त्यांना भरण्यासाठी लागणाऱ्या पेट्या वाय म्हणू. भरण्यासाठी लागणाऱ्या पेट्या काय म्हणू? वाय मानूयात. म्हणजेच सफरचंद जास्त भरले, जसं तुम्हाला आता सांगितलं, तर पेट्या कशा होतील? कमी लागतील. म्हणून याला आपण कसं लिहू शकतो मग?
म्हणून यक्स हा व्यस्त चलनात आहे वायच्या, म्हणजेच यक्स बरोबर आहे के छेद वाय, म्हणून के बरोबर आहे एक्स वाय हे आपणास या ठिकाणी समीकरण प्राप्त होते. के बरोबर आहे एक्स वाय. मग आता या ठिकाणी एक्स ची किंमत किती सांगितली पहिल्यांदा, म्हणून के ची किंमत काढण्यासाठी पहिल्यांदा एक्स ची किंमत किती सांगितलेली आहे, 24 सफरचंदे ठेवली. सफरचंदाची संख्या आपण एक्स गृहीत धरलेली आहे. मग एक्स ची किंमत 24 घेतली आणि वाय ची किंमत 27 पेट्या लागतील म्हणून सांगितलेलं आहे. के बरोबर आहे 24 गुणिले 27. मग 24 गुणिले 27, 27 चा पाढा म्हणा, 27 एका 27, 27 दोन्ही 54, 27 त्रिक 81, 27 चोक 108 बरोबर आहे किती बेटा, 108 ला 8 लिहूयात, हातचे आले 10. मग 27 दोन्ही 54 आणि 10 किती 64 होतात, 54 आणि 10 64 म्हणजेच 648. म्हणून के बरोबर 648 होते. म्हणजेच सफरचंदांची संख्या किती आहे बेटा, 648 आहे. हा काय आहे, स्थिरांक आहे, स्थिरांक. मग 648 हा स्थिरांक आहे. मग आता आपल्याला के बरोबर एक्स वाय हे जे समीकरण आहे ते समान असते, म्हणून एक्स वाय बरोबर 648 हे काय आहे, समीकरण आहे बेटा, समीकरण. मग आता आपल्याला एक्स ची किंमत किती सांगितली, 36 सफरचंदे. मग तर एक्स बरोबर 36 असेल तर वाय बरोबर मग आता किती, या ठिकाणी एक्स वाय बरोबर 648 या समीकरणामध्ये एक्स ची किंमत ठेवायची आणि 648 इकडे पलीकडे आहे, मग यावरून आपल्याला वाय ची किंमत काढता येते. म्हणून एक्स वाय बरोबर आहे 648. मग एक्स ची किंमत घेतली 36, 36 वाय बरोबर आहे 648. म्हणून वाय बरोबर आहे 648 छेद 36. 36चा पाढा आपणास पाठ नसेल तर आपण काय करायचा, 6चा पाढा घ्यायचा बेटा. 6 न 36 ला भाग जातो आणि वरच्या संख्येला सुद्धा 6 न भाग जातो. 6 6 36 आणि 6 1 6, मग 4 ला भाग जात नाही म्हणून 0चा भाग दिला. 6 7 42, 6 8 48. हे लक्षामध्ये ठेवा, या 4 ला जेव्हा भाग जात नसतो तेव्हा 0चा भाग द्यावा लागतो, नंतर मग 48 ला आपल्याला भागता येते. 6 8 48 म्हणजे 108 छेद 6 आलं, म्हणजेच 108 छेद 6. परत 6 न आपण याला भागूयात, 6 1 6, 6 1 6, 10 मधून 6 गेले 4 उरले, इथं झाले 48, 6 8 48 बरोबर आहे 18. मग म्हणून y बरोबर किती आला मग आता या ठिकाणी 18 आलेला आहे बेटा, म्हणून y बरोबर आहे 18. आता y बरोबर 18 म्हणजेच y काय आहे, तर प्रत्येक पेटीत 36 सफरचंद ठेवली तर किती पेट्या लागतील, म्हणून 18 पेट्या लागतील. उत्तर लिहून टाकायचं, म्हणून प्रत्येक पेटीत 36 सफरचंदे ठेवली, 36 सफरचंदे ठेवली तर किती पेट्या लागतील बेटा? 18 पेट्या लागतील. अशा प्रकारे हे गणित सोडवायचं आहे. अशा प्रकारे हे गणित समजून घ्यायचं आहे. व्यस्त चलनाचं उदाहरण आहे का समचलनाचं उदाहरण आहे? ह्या उदाहरण वाचून आपण समजून घ्यायचं असते आणि त्यावरून याची मांडणी करायची असते. आणि मग नंतर समजा जर व्यस्त चलनाचं उदाहरण असेल तर हा के काय असतो? स्थिर असतो, सारखा असतो, स्थिरांक असतो. म्हणजेच के काय असते? या एक्स आणि वाय चा गुणाकार असते. आणि समचलनाचं उदाहरण असेल तर के काय असतो? एक्स आणि वाय चं गुणोत्तर असते, म्हणजे एक्स छेद वाय असतो. इथं या ठिकाणी एक्स आणि वाय चा गुणाकार आहे, मग हा गुणाकार कायम स्थिर असतो, सारखा असतो. मग या ठिकाणी एक्स वाय बरोबर 648 हे आपल्याला समीकरण प्राप्त झालं. मग या समीकरणामध्ये कोणतीही एक्स ची किंमत सांगितली असेल तर वाय ची किंमत आपल्याला काढता येते, किंवा वाय ची किंमत सांगितली असेल तर एक्स ची किंमत सुद्धा आपल्याला काढता येते. अशा प्रकारे हे उदाहरण आपण सोडवायचे असतात. मुलांनो, अशा प्रकारे आपण प्रश्न 1 ते 3 सराव संच 7.2 मधले प्रश्न 1 ते 3 या ठिकाणी सोडवलेले आहेत. उर्वरित प्रश्न आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूयात. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.